माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. होई नामाचा गजर दिन रात, होई नामाचा गजर दिन रात, भोले रे तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिन रात, भोले तुझ्या रे मंदिरात. तुझ्या दर्शन गणपती आले, नामात तुझ्या रे तल्लीन झाले, नामात तुझ्या रे तल्लीन झाले. तुझ्या दर्शनाला गणपती आले, तुझ्या नामात तल्लीन झाले. थुई थुई नाचती दिनरात, भोले तुझ्या रे मंदिरात. थुई थुई नाचती रे दिनरात, भोले तुझ्या रे मंदिरात. होई नामाचा गजर दिनरात, भोले रे तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिनरात, भोले रे तुझ्या मंदिरात. तुझ्या दर्शनाला ब्रह्मदेव आले, तुझ्या नामात तल्लीन झाले. तुझ्या दर्शनाला ब्रह्मदेव आले, नामात तुझ्या रे तल्लीन झाले. वेद पठण करी दिन रात, वेद पठण करी दिन रात, बोले रे तुझ्या मंदिरात. वेद पठण करे दिन रात, बोले रे तुझ्या मंदिरात. होय नामाचा गजर दिन रात, बोले रे तुझ्या मंदिरात. होय नामाचा गजर दिन रात, बोले रे तुझ्या मंदिरात. तुझ्या दर्शनाला विष्णुदेव आले, नामात तुझ्या रे तल्लीन झाले. तुझ्या दर्शनाला विष्णुदेव आले, नामात तुझ्या रे तल्लीन झाले. शंख वाजवी ते दिनरात, शंख वाजवी ते दिनरात, बोले रे तुझ्या मंदिरात. शंख वाजवी ते दिनरात, बोले रे तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिनरात, बोले रे तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिनरात, बोले रे तुझ्या मंदिरात. तुझ्या दर्शनात श्रीकृष्ण आले, नामात तुझ्या रे तल्लीन झाले. तुझ्या दर्शनात श्रीकृष्ण आले, तुझ्या नामात तल्लीन झाले. वाजवी बासरी दिनरात, वाजवी बासरी दिनरात, बोले रे तुझ्या मंदिरात. वाजवी बासरी दिनरात, बोले रे तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिनरात, बोले रे तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिनरात, बोले रे तुझ्या मंदिरात. तुझ्या दर्शनाला तुकडोजी आले, नामात तुझ्या रे तल्लीन झाले. तुझ्या दर्शनात तुकडोजी आले, नामात तुझ्या रे तल्लीन झाले. खंजिरी वाजवी दिनरात, खंजिरी वाजवी दिनरात, भोले रे तुझ्या मंदिरात.
खंजेरी वाजे दिन रात भोले रे तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिन रात भोले रे तुझ्या मंदिरात. होई नामाचा गजर दिन रात भोले रे तुझ्या मंदिरात, भोले रे तुझ्या मंदिरात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.